दोन तीन दिवस थांबा, सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील, काहींच्या अकाउंटला आले असतील. मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि इथं मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या स्त्री शक्तीला देखील मनापासून धन्यवाद देखील देतो. भरभरून प्रेम माझ्या माय माऊली देतात, पाठिंबा देतात. त्यामध्ये म्हणतात की बाबा आमचे पैसे आले, जुलै ऑगस्टचे पैसे दिले, आता दोन तीन दिवस थांबा, सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील, काहींच्या अकाउंटला आले असतील. माझी मुलगी, आमची बहीण, आमची आदिती तटकरे खात्याची मंत्री आहे, तिनं आजच मला सांगितलं की दादा मला आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे द्या, मी त्या पैशाची तरतूद करतो. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की तरतूद करा, उद्यापासून एक तारीख आहे, ती तरतूद करणार आणि पुन्हा माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आम्ही देणार. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. हा अजितदादाचा वादा आहे, हा असा तसाच मोकळा जाणार नाही. आम्ही दिलेला शब्द पाळतो. आम्ही निवडणुकीवर कुठंतरी निवडणूक आहे म्हणून चुनावी जुमला म्हणून आम्ही हे करत नाही. माझ्या मायमाऊली खुरपणीला जातात, माझ्या मायमाऊली घरामध्ये धुणं भांडी करतात, झाडू पोतना करतात, स्वयंपाक करतात, काही काही ठिकाणी कचरा गोळा करतात, काचा गोळा करतात, झोपडपट्टीमध्ये राहतात. अशा पद्धतीनं त्या मायमाऊलींना देखील काही मनामध्ये येत असेल ना की मला पण मी माझ्याकरता काही घ्यावं, तो तिचा अधिकार आहे. तिला मन नाही का? ती तिचं मन मुरडते, तिला जे घ्यायचं असतं मनाला सांगते की नाही, आपल्याला पहिल्यांदा आपल्या नवऱ्याकडे, आपल्या मुलाबाळांच्याकडे लक्ष द्यायचंय. आता मात्र ही ओवाळणी आम्ही त्या आमच्या माय माऊली करता, बहिणी करता दिलेली आहे. माझ्या बहिणींना, माय माऊलींना विनंती आहे, आता हे पैसे तुम्ही तुमच्याकरता खर्च करा, तुम्हाला ज्या गोष्टी करता करायचेत करा. काही माझ्या माय माऊली म्हणल्या की दादा खूप चांगलं झालं. आत्ता देखील मला काही माय माऊली सांगत होत्या, डोळ्यात पाणी आणून आनंदाने हसू चेहऱ्यावर आणून त्या सांगत होत्या, आम्हाला समाधान वाटत होतं. ज्या अपेक्षेने आम्ही या पद्धतीचा निर्णय यंदा अर्थसंकल्पामध्ये घेतला तो उद्देश कुठंतरी सफल होत असताना आम्हाला दिसतोय. काळजी करू नका, हे सातत्य टिकवायचं आहे, पुढे या योजना चालवायच्यात, पण त्या योजना चालवण्याच्या करता तुम्हाला महायुतीचं सरकार आणावं लागेल. काही ठिकाणी आमची खूण घड्याळ आहे, काही ठिकाणी आमची खूण धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी आमची महायुतीची खूण कमळ आहे. ह्या खुणांना बटन दाबण्याचं काम केलं तर माय माऊलींनो, माझ्या भावंडांनो, माझ्या बांधवांनो, पुढं देखील या योजना चालू राहणार आहेत. आपण काळजी करू नका, आम्ही तशा प्रकारची तरतूद केलेली आहे. विरोधक म्हणतात कर्जबाजारी करायला चाललेत. नाही, मी दहा वर्ष या राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम केलंय, नियोजन खात्याचा मंत्री म्हणून काम केलंय. एखाद्या घरामध्ये एखाद्याला अनुभव यायला एक दोन तीन चार पाच वर्ष लागतात. मी दहा वर्ष आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. यंदा साडेसहा लाख कोटीचा केला आहे. पुढच्या वेळेसही मला संधी द्या, आमच्या महायुतीला संधी द्या, पुढच्या वेळेस हाच अजित पवार सात लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर करेल आणि या सगळ्या योजना चालू राहतील. रिसोर्सेस कसे वाढवायचे, जीएसटीचा निधी, एक्साईजचा निधी, त्या टॅक्स, माझा.